छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजमध्ये 4 दिवसांपूर्वी एका व्यापाऱ्याचा खून झाला होता. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. आपल्या चॅनलवर ही बातमी आपण पाहिलेली होती. मात्र आता या संपूर्ण हत्या प्रकरणाचा उलगडा करण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले असून पोलिसांनीच व्यापाऱ्याला गोळी झाडून संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 17 मार्च रोजी वाळूज MIDC police स्टेशनच्या हद्दीत व्यापारी सचिन नरोडे याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत होते. या तपासात आता धक्कादायक माहिती समोर आली असून अनैतिक संबंधाच्या संशयातून पोलीस हेड कॉन्स्टेबलनंच ही हत्या केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे याला व्यापारी सचिन नरोडे याचे आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. याच संशयातून त्याने ही हत्या करण्याचा कट रचला. मागील अनेक दिवसापासून व्यापारी सचिन नरोडे याच्या मागावर आरोपी रामेश्वर काळे होता. घटनेच्या दिवशी रविवारी रात्री साजापूर परिसरातील वीज गेली होती. त्याच अंधाराचा फायदा घेत आरोपीने कपाळावर गोळी झाडून व्यापाऱ्याला संपवले. दरम्यान या प्रकरणी ग्रामीण दलात कार्यरत असलेला हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे यांच्यासोबत अजून एका साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे हा हेड कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका कारवाईत निलंबित होता. त्याच्यावर 354 प्रमाणे देखील गुन्हा दाखल आहे. या धक्कादायक घटनेची सध्या परिसरात चांगली चर्चा रंगली आहे.